हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला.
उद्या 17 जानेवारी, वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे वर्षातली पहिली संकष्टी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थी ही खूप महत्वाची मानली जाते आणि ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित असते. पौष महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला लंबोदर संकष्टी चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. लंबोदर संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी सर्वजण गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि जीवनातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी उपवास सुद्धा करत असतात. तर हा उपवास चंद्राच्या दर्शनानंतरच सोडला जातो. आपल्या सनातन धर्मामध्ये या लंबोदर संकष्ट चतुर्थीला खूप महत्व दिलं जातं. असं म्हटलं जातं की या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करून व्रत केल्यामुळे त्याचे शुभ फळ हे आपल्याला प्राप्त होतं आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा सदैव आपल्यावरती राहतो. अशा या संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ 17 जानेवारीला पहाटे 4 वाजून 6 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 18 जानेवारीला पहाटे 5 वाजून 30 मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला 17 जानेवारीला म्हणजेच शुक्रवारी या चतुर्थीचं व्रत करायचं आहे. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी तिथी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्व हे वेगवेगळं असतं. पौष महिन्यात येणारी संकष्टी चतुर्थी ही खूप महत्वाची मानली जाते आणि या चतुर्थीला लंबोदर संकष्ट चतुर्थी, तिळकुट संकष्ट चतुर्थी अशा नावाने ही चतुर्थी ओळखली जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. वर्षातील पहिल्या संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण गणपतीला अर्पण करा ही एक वस्तू. त्यामुळे तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे आणि कोणत्या वेळेत अर्पण करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे.
तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. तर पौष महिन्यामध्ये येणारी चतुर्थी ही खूप महत्त्वाची मानली जाते आणि या दिवशी जर आपण व्रत करून बाप्पांची पूजा केली तर सर्व पापांचा नाश होतो, दुःखापासून मुक्ती मिळते. तसेच हे व्रत आपल्याला स्वतःसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी आणि कुटुंबातील सदस्यांच्या दीर्घायुष्यासाठी, सुखी वैवाहिक जीवनासाठी, आयुष्यामध्ये सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी खूप महत्त्वाचं व्रत मानलं जातं. श्री गणेशाच्या कृपेने जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. आपलं मन जे आहे तर ते नेहमी शांत राहतं, कारण गणपती बाप्पांना संकटनाशक, विघ्नहर्ता, इच्छापूर्ती देवता मानलं जातं आणि म्हणूनच याला धार्मिकदृष्ट्या हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. जर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, आता पहा प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये छोट्या मोठ्या इच्छा या असतातच आणि आपल्या सर्वच इच्छा पूर्ण होतात असं नाही, तर कधी कधी आपण भरपूर प्रयत्न कष्ट करतो, तरीही आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत नाहीत. आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, कोणत्याही गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाहीत, घरामध्ये सतत आर्थिक अडचणी असतात, आलेला पैसा टिकत नाही, सतत दुःख, संकट, अडचणी या मागे लागत असतात. आणि म्हणून जर तुम्ही या चतुर्थीला फक्त ही एक वस्तू बाप्पांना अर्पण केली तर तुम्हाला बाप्पांच्या कृपेने तुमच्या आयुष्याचं सोनं होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने किंवा तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला स्वच्छ पाण्याने बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृत तुम्हाला घालायचं आहे आणि पुन्हा एकदा पाण्याने तुम्हाला अभिषेक हा करायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांना चंदन, दुर्वा, जास्वंदीची फुलं, मोदक, लाडू, गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य हा तुम्ही अर्पण करू शकता. तर अशी पूर्णपणे विधिवत पूजा तुम्हाला बाप्पांची करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती बाप्पांना अर्पण करायची आहे. तर ती वस्तू आहे ते म्हणजे तीळ. तर तुम्हाला एका वाटीमध्ये पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि हे तीळ जर तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. तर या चतुर्थीला तीळ चतुर्थी किंवा तिळकुट चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे या चतुर्थीला गणपती बाप्पांना तीळ हे अर्पण केले. असं म्हणतात की जो पण व्यक्ती बाप्पांना मनोभावे श्रद्धेने तीळ अर्पण करून आपली इच्छा व्यक्त करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणून चतुर्थीला उद्या तुम्हाला गणपती बाप्पांना थोडेसे तीळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. हे तीळ तुम्ही अर्पण केल्यानंतर बाप्पांकडे तुमच्या मनातील इच्छा मनोकामना जी आहे तर ती प्रार्थना करून व्यक्त करायची आहे आणि यानंतर या दिवशी ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. 108 वेळेला तुम्ही जप करून झाल्यानंतर शेवटी तुम्हाला ज्ञात किंवा अज्ञात चुकांसाठी देवांकडे प्रार्थना करायची आहे, म्हणजे बाप्पांकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर हे तीळ तुम्ही प्रसाद म्हणून सुद्धा खाऊ शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला व्रत असेल तर व्रत सुद्धा तुम्हाला संध्याकाळी चंद्राची पूजा करूनच सोडायचं आहे. जेव्हा तुम्ही चंद्राची पूजा करणार आहात तेव्हा चंद्राला तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे, म्हणजे चंद्राला जल अर्पण करायचं आहे. तर यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत आणि हे जल तुम्हाला चंद्राला अर्पण करायचं आहे. या दिवशी असं जल चंद्राला अर्पण करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचबरोबर ही चतुर्थी मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि मुलांच्या जीवनातील अडथळे दूर होण्यासाठी सुद्धा तितकीच महत्त्वाची मानली जाते. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, मुलांना आपल्या देवघरासमोर बसवायचं आहे. 21 दुर्वांची जोडी आपल्या मुलांच्या हातामध्ये द्यायची आहे आणि तुम्हाला 11 वेळेला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि या दुर्वा मुलांच्या हातून गणपतीला अर्पण करायला सांगायच्या आहेत. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर आई वडील सुद्धा ही सेवा आपल्या मुलांसाठी करू शकतात. या दुर्वा ज्या आहेत तर त्या बाप्पांना तुम्ही अर्पण करू शकता. या दिवशी जो पण मुलगा किंवा जे पण आई वडील आपल्या मुलांसाठी 21 दुर्वांचा उपाय करतील त्या मुलांच्या प्रगतीमधले सर्व अडथळे हे दूर होतील. बाप्पांचा आशीर्वाद हा सदैव मुलांवरती यामुळे राहतो आणि कारण गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवता आहेत. सर्व देवतांमध्ये अतिशय हुशार देवता आहेत ते म्हणजे गणपती बाप्पा आणि म्हणूनच मुलांसाठी हा एक उपाय सुद्धा तुम्ही नक्की करा. जर तुमची मुलं मोठी असतील तर त्यांना लिहिता वाचता येत असेल तर तुम्ही ही सेवा स्वतः मुलांकडनं करून घेतली तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला पांढऱ्या तिळाचं दान सुद्धा करायचं आहे. या दिवशी जर आपण पांढऱ्या तिळाचं दान केलं तर बाप्पांचा अखंड आशीर्वाद आपल्यावरती राहतो, त्यामुळे जीवनातील सर्व अडथळे हे दूर होतात. म्हणून अगदी तुम्ही थोडे तीळ जे आहे तर ते अवश्य दान करा. नाही शक्य झालं तर गरजू व्यक्तीला तुम्ही हे दान करा आणि जर तुम्हाला हे करणंही शक्य नाही झालं तर एखाद्या गणपती मंदिरामध्ये जा आणि तिथे जाऊन हे तीळ तुम्ही अर्पण केले बाप्पांना तरी सुद्धा चालतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.